कांद्यामध्ये रवा मिक्स करून तर पहा. अर्थात तुम्ही ही रेसिपी याआधी कधी केली नसेल तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. तर आपल्याला तिन्हीसुद्धा कांद्यांची साल काढून घ्यायची आहेत. जर काळ्या बुरशीचा कांदा असेल तर आपल्याला या ठिकाणी कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने उभा आणि पातळ छान असा कांदा चिरून घ्या. इथे मी थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे. तर इथे मी तिन्हीसुद्धा कांदे उभ्या आकारामध्ये चिरून घेते. आज आपण रवा आणि कांद्यापासून अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहात. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. नेहमीच पोहे उपमा खाऊन कधीतरी कंटाळतो, मग अशा पद्धतीने नाश्ता बनवला ना तर घरातले सुद्धा अगदी खुश होतील. या ठिकाणी मी सगळा कांदा चिरून घेतलेला आहे. कांद्याचं एका साईडला ठेवल्यानंतर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन वाट्या रवा घ्यायचा आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जाड रवा वापरला तरी चालेल. तर दोन वाट्या रवा घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला इथे दही घ्यायचं आहे. या ठिकाणी मी घट्ट दही वापरलेलं आहे. हे दही खूप जास्त आंबट नाही आहे. तुम्ही जर आंबट दही वापरणार असेल तर थोडंसं कमी वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. तर अर्धी वाटी दही घातल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी आधी पाणी घालायचं आहे. परत इथे मी दुसरी वाटीसुद्धा पाणी घातलेलं आहे आणि रवा आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी अगदी माझ्यासारखी होईल. आपण दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे, लागेल तसं पुढे पाणी आपण वापरणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी रवा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. रवा मिक्स झाला की तुम्ही पाहू शकता अगदी छान हे घट्ट पीठ आहे. तर एका साईडला ठेवूया दहा मिनिटासाठी. तर आपण कांदा चिरून घेतला होता, त्यामध्ये आपल्याला इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला हाताने मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडासा जाडसर बटाटा कांद्यामध्ये छान लागतो. तर इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे फोडून घेतलेले आहेत. फोडल्यानंतर आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बटाट्याच्या ऐवजी कोणतीही भाजी या ठिकाणी वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी कांद्यामध्ये बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, एक छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, भरपूर चिरलेली आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. एक चमचा आपल्याला या ठिकाणी चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी लिंबू किंवा आमचूर पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. चाट मसाला घातला की चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळे मसाले आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सगळा मसाला मी कांद्यामध्ये व्यवस्थित छान असा मिक्स करून घेतलेला आहे. मस्त आपलं कांद्याचं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. तर कांदा एका साईडला ठेवूया, तोपर्यंत रवासुद्धा छान असा भिजलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता घट्ट पीठ हे तयार झालेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून चिली फ्लेक्स घालायचा आहे, चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कसुरी मेथी वापरली ना तरी चालणार आहे. चवीनुसार मीठ घातलं की परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल ना हो, तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर त्यामध्ये आपण परत अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रवा छान असा भिजलेला आहे. तर आपलं पीठसुद्धा हे रव्याचं मस्त तयार झालेलं आहे. खूप जास्त दाटसर नाही आहे किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे. या ठिकाणी आपल्याला रव्याचं बॅटर तयार करायचं आहे. तर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तव्यावरती सगळीकडे पांगून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर त्यावरती आपल्याला एक पळी भरून रव्याचं मिश्रण तव्यावरती घालायचं आहे आणि पळीने हलक्या हाताने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त जाडसरसुद्धा करायचं नाही. पांगवल्यावरती त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. तर वरची बाजू थोडीशी कोरडी झाल्यानंतर त्यावरती आपल्याला कांद्याचं स्टफिंग घालायचं आहे. आहे की नाही अगदी अप्रतिम रेसिपी मी तुम्हाला कांद्यापासून आणि रव्यापासून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांद्याचं स्टफिंग छान ह्या डोस्यावरती पांगून घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला परत एक पळी भरून रव्याचं मिश्रण घालायचं आहे. सगळीकडे पसरून घालायचं. तुमच्याकडे जर छोटा पॅन असेल ना तर त्यामध्ये छान असे गोल गोल आकाराचे छान होतात. तर इथे मी मोठा पॅन वापरलेला आहे, थोडंसं साईडला पसरतंय. तर परत रव्याचं मिश्रण त्यावरती घातल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला दोन मिनटं वरची साईड कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वरची साईड छान अशी कोरडी झालेली आहे. तर एका साईडनी पलटी करून दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदा बनवलं ना तर आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच बनवाल. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट हा पदार्थ तयार होतो, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दुसरी साईडसुद्धा छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे.
अशाच पद्धतीने मी आपल्या चॅनलवर मुळ्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्की जाऊन पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दोन्ही साईडने सुद्धा मी छान भाजून घेतलेला आहे. तर एका साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी दुसरं सुद्धा करून घेणार आहे. तर पळीभर रव्याचं मिश्रण तव्यावरती घातल्यानंतर आपल्याला त्यावरती कांद्याचं स्टफिंग घालायचं आहे. सगळीकडे कांद्याचं स्टफिंग घातल्यानंतर आपल्याला थोडंसं चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे. दुसरं बनवताना मी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. रव्याचं मिश्रण तव्यावरती घातल्यानंतर लगेच आपण कांद्याचं सुद्धा स्टफिंग त्यावरती घातलेलं आहे आणि चमच्याने या ठिकाणी प्रेस करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कांद्याचं स्टफिंग छान त्यामध्ये बसलेलं आहे. तर त्यावरती परत आपल्याला रव्याचं मिश्रण घालायचं आहे आणि दोन्ही साईडने सुद्धा छान आपल्याला खरपूस हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं दोन्ही साईडने मी भाजून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आपली कांद्या आणि रव्याची ही रेसिपी तयार झालेली आहे. या रेसिपीला तुम्ही काय नाव देताल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलेलं आहे. छान असं कांद्याचं स्टफिंग आतमध्ये दिसतंय. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा तुम्ही तसंसुद्धा खाऊ शकता, कारण कांद्याचं स्टफिंग आपण छान असं चटपटीत तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.